त्यांनी पाटील सर म्हणे, सर तुम्ही पंचवीस तारीख दिलेली आहे, तोपर्यंत बिनधास्त राहा, मी शंभर टक्के काम करेल असं पद्धतीने पी I. नमस्कार, मी गणेश सुभाष ठाकरे, राहणार वृंदावन नगर, मालेगाव रोड, चाळीसगाव. मी एका खाजगी शाळेत शिक्षक म्हणून नोकरी करतो. आजचं उपोषण करण्याचं मु महत्त्वाचं कारण म्हणजे दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही चाळीसगाव येथून धुळे रोडला जात असताना भोरस फाट्यासमोरील सुतगिरणीसमोर आमच्या कारला मागून अचानक एका पिकअप गाडीने धडक दिली व त्यामध्ये मी, माझी पत्नी मनीषा ठाकरे व मुलगी आराध्या ठाकरे यांना गंभीर दुखापत झाली. त्यामध्ये माझ्या पत्नीच्या पोटाला जबर मार लागल्यामुळे पत्नीच्या पोटात वाढत असलेल्या पुरुष जातीच्या आठ महिन्याचा बाळाचा दुर्दैवी मृत्यू झाला व ती पंधरा दिवस मृत्यूशी झुंज देत होती. उपचार तिचा धुळे येथील सेवा हॉस्पिटल येथे पंधरा ते सोळा दिवस सुरू होता. उपचार सुरू असतानाच मी एफ आय आर दाखल केला ग्रामीण पोलीस स्टेशन चाळीसगाव येथे. एफ आय आर नंबर आहे झिरो तीनशे बहात्तर. एफ आय आर हा अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी आठ वाजून अठरा मिनिटांनी दाखल झाला. त्यामध्ये माझ्या पत्नीचा जबाब नोंदवायला डिस्चार्ज झाल्याच्या नंतर सुद्धा पंधरा दिवस कोणी आलं नाही. एफ आय आर संथगतीने चालू असल्याचं लक्षात येताच मी दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय चाळीसगाव या ठिकाणी मी अमरण उपोषणाचं निवेदन दिलं होतं. त्यानंतर मला नेरकर मॅडमांनी सं नितीन पाटील सरांना भेटायला सांगितलं. मी त्यांना भेटलो, त्यांनी मला आश्वासन दिलं की हा तुम्हाला न्याय मिळवून देईल, पंचवीस तारखेपर्यंत तुम्ही कुठलाही फेसबुक लाईव्ह वगैरे करू नका, काही करू नका. त्या पद्धतीने मी त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवला, पण आजपर्यंत कुठल्याही पद्धतीची योग्य कारवाई होताना मला दिसत नाहीये. मला तर असा संशय येतोय की काहीतरी अर्थपूर्ण संबंधातून तपासाकडे जाणून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे काय? आणि माझं उपोषण हे कुठल्याही प्र पोलीस प्रशासनाविरोधात नाही आहे. माझं उपोषण हे समाजात वाढत चाललेली गुन्हेगारी प्रवृत्ती या गुन्हेगारी प्रवृत्तीविरोधात आहे. आज माझ्यासोबत असं झालं आहे, आम्हाला जो मानसिक त्रास सहन करावा लागत आहे, आज या लोकांना जर वेळेवर शासन झालं नाही तर समाजात या लोकांची गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चालल्यामुळे समाजावर खूप मोठे वाईट परिणाम येतील आणि माझ्यासारख्याच अनेक कुटुंबांना या अशा प्रसंगाला सामोरे जावे लागेल. त्यासाठी माझं उपोषण फक्त हे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांविरोधात आहे. माझी एकच विनंती आहे की मला वेळेवर न्याय मिळवून द्यावा आणि या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना तात्काळ शासन करा. मी जे आमरण उपोषणाचं निवेदन दिलेलं होतं हे एकवीस तीस बारा दोन हजार पंचवीस रोजी माननीय अप्पर अधीक्षक कार्यालय चाळीसगाव या ठिकाणी दिलेलं होतं. हे बघा, हे समोर निवेदन दिसतंय. याच्यानंतर मला नेरकर मॅडमांनी सांगितलं की तुम्ही एक बेसिक लेवलला आपल्या ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्याशी सुद्धा संपर्क साधा. त्यामुळे मी एक
ठीक आहे, एफ आय आर दाखल होऊन किती दिवस झाले?
एफ आय आर दाखल होऊन आता जवळपास दोन महिने होत आहेत, कारण दोन महिन्याच्या वरती कालावधी उलटलेला आहे. कारण अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी एफ आय आर दाखल झालेला आहे आणि आजपर्यंत कुठलीही कारवाई मला त्यामध्ये दिसत नाही आहे. मला मी
ज्या वाहनाने तुम्हाला धडक दिली त्या वाहनाचा नंबर, मालकाचं नाव काही ट्रेस झालं का दोन महिन्यात?
नाही नाही वाहनाचा नंबर, मालकाचा मालकाचं नाव वगैरे असं काही ट्रेस झालेलं नाही आहे. मला तपास अधिकारी गोपाल पाटील सर म्हणून आहेत, त्यांनी सांगितले की वाहन ट्रेस झालेलं आहे, त्यांचे डॉक्युमेंट्स वगैरे घेतल्या गेलेले आहेत, त्यांचा जबाब नोंदवला गेलेला आहे. पण यापैकी मला कुठलीही माहिती दिलेली गेलेली नाही आहे. पण त्यामध्ये मुख्य कारण असं आहे की वाहनाचा जो वाहन जे ट्रेस झालेलं आहे त्या वाहन चालकाचा जबाब नोंदवला आहे. त्यामध्ये वाहन आता हे अपघात झाल्याच्या नंतर दीड महिन्यानंतर ते दोन महिन्यानंतर ट्रेस झालेलं आहे.
मग वाहन जे वाहनाने तुम्हाला धडक दिली ते वाहन मुद्देमालमध्ये जमा आहे का आज रोजी पोलीस स्टेशनला?
नाही, मुद्देमालमध्ये जमा नाही किंवा आरोपी सुद्धा ताब्यात घेतलेला नाही.